जय भीम, नमो बुद्धाय. मी अशोक माने, मंगळवेढा तालुका अध्यक्ष, vanchit बहुजन आघाडी. मी याद्वा याद्वारे सर्वांना आव्हान करतो की बोंडार हवेली तालुक तालुका जिल्हा नांदेड येथे अक्षय भालेराव या युवकाचा खून झाला, जे जो नाहक खून करण्यात आला कारण नसताना की बाबासाहेब आंबेडकरांची जयंती केली म्हणून. या महामानवाच्या जयंतीचा इतका तिटकारा ह्या व्यवस्थेला येतोय. या चिडीतून, विनाकारण या चिडीतून या जातीवाद्यांनी त्यांचा खून केला. त्यांच्या निषेधार्थ मंगळवेढा तालुका vanchit बहुजन आघाडीच्या वतीनं भव्य मोर्चा काढण्यात येणार आहे. सोमवार दिनांक सव्वीस सहा दोन हजार तेवीस रोजी ठीक अकरा वाजता आंबेडकर पुतळ्याजवळून मोर्चाला सुरुवात होणार आहे. तरी मी याद्वारे आव्हान करतो सर्वांना की सर्व शाहू फुले आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांनी या मोर्चाला उपस्थित राहावं आणि या मोर्चाचं निवेदन आपण माननीय तहसीलदार साहेब यांना देणार आहोत. तसेच मुंबई येथे सावित्रीबाई फुले वसतिगृहामध्ये जी विद्यार्थिनी राहत होती तिच्यावर अत्याचार करून तिला तिचा खून करण्यात आला, त्याच्याही निषेधार्थ तसेच रेणापूर येथे येथील मातंग युवक याचाही सावकारकीच्या याच्यातून गावगुंडांनी खून केला, त्याच्याही निषेधार्थ अशा दलित, मुस्लिम, ओबीसी समाजावर वारंवार अन्याय अत्याचार होत आहे, त्याला वाचा फोडण्यासाठी हा मोर्चा मोठ्या प्रमाणात निघणार असून सर्वांनी या मोर्चाला उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो. सर्वांनी यावं आणि आपला आक्रोश शासन दरबारी दाखवावा ही विनंती करतो. तसेच परवा जो वारकऱ्यावर लाठी हल्ला पोलिसांनी केला त्याचाही निषेध या ठिकाणी आपण करायचा आहे, त्यासाठीही हा मोर्चा आहे. तरी सर्वांनी उपस्थित राहावं असं परत एकदा विनंती करतो आणि उपस्थित राहाल अशी अपेक्षा बाळगतो. जय भीम.
जय भीम. मी सिद्धार्थ शिवाजी शिंदे, तालुका युवक अध्यक्ष, vanchit बहुजन आघाडी. मंगळवेढा तालुक्यातील सर्व vanchit बहुजन आघाडी व युवक vanchit बहुजन आघाडी, महिला vanchit बहुजन आघाडी सर्व पदाधिकाऱ्यांना आवाहन करतो की.
पुढील सोमवारी सव्वीस तारखेला मंगळवेढा येथे भव्य मोर्चाचं आयोजन केलेलं आहे vanchit बहुजन आघाडीतर्फे. त्याचं कारण असं, नांदेड जिल्ह्यातील बोंढार हवेली येथील अक्षय भालेराव खून प्रकरण जयंती काबर गावात केली या कारणासाठी अक्षर अक्षय भालेराव याचा खून करण्यात आला. स्वातंत्र्यानंतरही पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही जर अजून जातीवाद होत असेल तर त्याच्या निषेधार्थ आपल्याला भव्य मोर्चा काढणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मंगळवेढा सिटीमध्ये सर्व vanchit बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी हजर राहावे मी असं आवाहन करतो. तसेच मुंबई येथील सावित्रीबाई फुले वसतिगृह येथील शिक्षण घेत असलेल्या एका मुलीवर अत्याचार करून तिचाही खून करण्यात आला. तसेच लातूर जिल्ह्यातील रेणापूर येथील आपल्या मातंग बांधवाच्या सावकारकीच्या कारणासाठी खून प्रकरण झाले. तसेच इतिहासात पहिल्यांदाच आळंदी येथील पोलीस प्रशासनाकडून वारकरी संप्रदायावर हल्ला, लाठीचार्ज करण्यात आला. त्याच्याही निषेधार्थ आपल्याला या मोर्चामध्ये त्याचाही निषेध करायचा आहे. तसेच महाराष्ट्रातील दलित, मुस्लिम, ओबीसी बांधवांवर वाढता अत्याचार याचाही निषेध करायचा आहे. यासाठी सर्व मंगळवेढा तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच दलित समाज बांधवातील सर्वांना आवाहन करतो की सव्वीस तारखेला सोमवारी मंगळवेढा सिटीमध्ये सर्वांनी हजर राहावे असे मी परत एकदा आवाहन करतो. सर्वांना जय भीम.